भगवा रंग ज्याला आवडेल त्यांनी सोबत यावं असं आवाहन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केलेलं आहे. खरं तर Eknath Shinde हे ठाण्यात त्यांच्या निवासस्थानी होळीचा सण साजरा करतायत आणि त्यावेळी पत्रकारांनी विरोधकांना काय संदेश द्याल असा प्रश्न विचारल्यावर त्यांनी हे आवाहन केलंय.
आमच्याकडे तर भगवा रंग आहे <laughs> आणि भगव्या रंगामध्ये संपूर्ण महाराष्ट्र न्हावून निघतोय. परंतु आज मी राजकीय बोलणार नाही. विरोधकांनी देखील या होळीमध्ये, या रंगपंचमीमध्ये न्हावून निघावं आणि सरकारच्या या विकासाच्या रंगांमध्ये सहभागी व्हावं. गेले अडीच वर्ष सप्तरंग, आनंदाचे सप्तरंग आम्ही उधळतोय, ते यापुढे देखील आमची टीम जी आहे, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही यापुढे देखील हे आनंदाचे सप्तरंग लोकांच्या मनामध्ये उधळत, मुला लोकांच्या जीवनामध्ये उधळत राहू.